या ठिकाणी आपण विचारल्याप्रमाणे की एकनाथराव हो खडसे यांची दोन दिवसापूर्वी जी माध्यमावर प्रतिक्रिया आली त्या संदर्भात आपण विचारलेले जे प्रश्न आहेत ते खडसेंना म्हणजे माझा एकच प्रश्न आहे त्यांनी बाप दाखवावं नाही तर श्राद्ध करावं वेळोवेळी काही पण आरोप करायचे आणि एक म्हणजे त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांनी आमच्या नेत्यांवर राज्यातल्या नेत्यांवर आरोप केल्याशिवाय माध्यमं त्यांना विचारत नाही गाडीची किंमत आज त्यांना राहिलेली नाही आणि म्हणून बेडशीट ते आरोप करतात त्यांनी जो आरोप केला आहे आताचा की एक आय एस अधिकाऱ्यांशी त्यांनी संबंध जोडला आणि मला नाव माहीत आहे आणि नंतर मग मला ते माहीत नाही याच्या अगोदर त्यांनी अशाच प्रकारचे बेताल वक्तव्य केले होते ते सीडीचं प्रकरण आपल्याला माहीतच असेल से माझ्याकडे आहे माझ्याकडे असे पुरावे आहे आणि ते माझ्या मोबाईलमधून कसे काय गायब झाली असं म्हणजे काहीही पण बोलवून घ्यायचं प्रसिद्धी मिळवून घ्यायची माध्यमासमोर जायचं आणि नंतर घुमजाव करायचं म्हणजे एकंदरीत एकनाथराव खडसे यांचा मागच्या कालखंडाचा जो आपण जर आपण संपूर्ण अभ्यास जर केला तर त्यांनी आतापर्यंत फक्त आरोप केल्याचा प्रयत्न केलेला आहे कुठलाच पुरावा ते सोबत घेत नाही नाही एखादा जर आपल्याला आरोप करायचा असेल तर आपल्यासोबत पुरावे असले पाहिजेत पुरावे असले तरच आपण माध्यमासमोर गेले पाहिजे मात्र खडसेंची परिस्थिती अशी आहे की त्यांना म्हणजे या सर्व राजकारणात जिवंत राहण्यासाठी दुसरं कुठलाच पर्याय कुठलं पर कुठलंच पर पर माध्यम त्यांच्याकडे नाही आहे फक्त आरोप करणे प्रसिद्धी मिळवणे आता म्हणजे त्यांना थोडस जनाची मनाची वाढली पाहिजे एखाद्या आय एस अधिकाऱ्यावर ते आरोप करतात एखाद्या महिला अधिकाऱ्यावर आता आपण बघतो की महाराष्ट्रात अनेक अशा अधिकारी आहेत की ते खूप चांगलं काम करत आहेत आणि खरं म्हणजे महिलांबद्दलच बोलायचं म्हटलं तर त्यांच्या घरामध्ये एक महिला आहे किती ते काम करते एक महिला आहे की ते केंद्रामध्ये चांगलं नेतृत्व करते तर मग आपल्या घरामध्येच महिला आहे तर आपण असा आरोप कसं कोणावर करू शकतो एक महिलांचाच हा अवमान आहे असं आता अनेक म्हणजे असं म्हणावं लागेल म्हणजे खरं म्हणजे एक एखाद्या महिलावर जर कोणी असा आरोप केला तर त्यांना खूप म्हणजे याला उत्तर काय देणार आणि समाजासमोर काय सांगणार पण आरोप करणं खूप असतं सोपं असतं मात्र आरोप केल्यानंतर त्या आरोपामध्ये तुमच्याकडे काय पुरावे काय तथ्य आहे तर का खडसांकडे काहीच नाही पुरावे ते आजारानं अतिशय बेजार झालेलं आहे दुर्धर झालेलं आहे त्यांना मागेच पंच्याहत्तर टक्केचं हँडिकॅप सर्टिफिकेट त्यांनी घेतलेलं आहे आता ते पंच्याहत्तर टक्क्यामध्ये हँडिकॅप नेमकं ते कुठले कुठले अवय त्यांचे हँडिकॅप झालेलं आहे ब्रेनपासून तर बाकी सगळ्या गोष्टीपर्यंत याचं म्हणजे खरं म्हणजे संशोधनाचा विषय आहे म्हणजे एक अप म्हणजे हतबल झालेला माणूस एकदम सर्व अक्ष अपेक्षा आता ते म्हणतात की आदळापट आमचे नेते मान्य आमदार गिरीश भाऊ आदळपट करते आदळापट यांचे सुरू आहे आदळ आपण यांची सुरू आहे मागच्या काळखंडामध्ये मा त्यांनी सांगितलं होतं की मी आता भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झालेला आहे आणि मी गल्लीतल्या जिल्ह्यातल्या नेत्यांना विचारत नाही माझं डायरेक्ट राष्ट्रीय कनेक्शन आहे आणि मग नंतर मग काय झालं ते कुठे गेलं त्यांचा प्रवेश त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या भंपसा असतात पक्वा असतात फक्त काहीतरी टी आर पी मिळवण्यासाठी असतात आणि दोन चार पाच दिवसानंतर त्याच विषयात ते पुन्हा माघार घेतात आणि याच्यामध्ये शंभर टक्के ते माघार घेतील आणि माफी मागतील